बैलावरती तुमचं प्रेम आहे परंतु बैलाला अडचण आपणच निर्माण करता आणि सगळं भांड फोडता आयोजकांच्या वरती सुटला सेमीफायन या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये कोण सातगाड्या सात सातगाड्यात सुंदर अशी लढत आहे कोण होतोय दुसरा गुलाला सामान खरी अतिशय सुंदर अशी लढत चालू शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतो अतिशय सुंदर आणि बाजी मारली इतिहास घडला शेवटच्या क्षणाला नशिबाने आज साथ दिली सेमीला सुद्धा मधनच गाडी आली म्हणून या ठिकाणी सार्थकी लागल आणि आदर्श घ्यावा अशा माणसाचा सेमीफायनल दोन छान खाल या गाड्या सोडणार बाहेरना चल या पॅन्ट वर वाढणार बाहेर यान मग पॅन्ट वरवडा आड्याला होता घाट्या आणि भाज्या पड्याला होता मथुर आणि सर्जा ओ लाईव्ह आता झाला असेल निकाल तर बंद करा कारण हे सगळे इकडेच बघायला लागले सेमी फायनल दोनचा निकाल सेमी फायनल दोनचा निकाल क्वार्टर फायनल साठी गाडी पात ठरले तास क्रमांक सात धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील अराहल कल्याण अंकुरान अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही गाडी क्वार्टर फायनल साठी पातळ ठरले आणि फायनल साडी गाडी पातळ ठरले तास क्रमांक दोन व धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमार आर्या अजित आर्या सुजी जगदाळे कुमार आराव सचिन माळवे झरे ही गाडी फायनल साडी पाहत ठरली दोन विजेता बैलगाडी मालकाचा धोरी चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक हार अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली डावीला पाला जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव यांचा बाजा आणि उजवीला पाला कुमार कौशिक अजीब जितेकर दापोली पारगाव आणि सचिन माळवे झरेकरांचा घाट्या ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनल गाडी पात्र आहे अंकुरन अंकिता रंजित निंबाकर आणि राहुल भाई पाटील आलीवली कलद्या मथुर आणि